रक्षाबंधनात पोलीस बांधवांना राखी बांधून पुढील वाटचालीस शुभेच्छा. पीएसआर मानवाधिकार संरक्षण परिषद व भ्रष्टाचार विरोधी संघटनेचा अनोखा उपक्रम. सांगली. रक्षाबंधन या पवित्र सणानिमित्त समाजातील रक्षक आणि कायद्याचे पालन करणाऱ्या पोलीस बांधवाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पीएसआर मानवाधिकार संरक्षण परिषद व भ्रष्टाचार विरोधी संघटना यांच्या वतीने एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत नॅशनल महिला प्रेसिडेंट नीतुताई चव्हाण यांनी स्वतः मिरज शहर police station, Vishrambag police station, Sangli city police station तसेच सांगली जिल्हा पोलीस नियंत्रण शाखा या ठिकाणी भेट देऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखी बांधली. राखी बांधताना त्यांनी प्रत्येकाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या निष्ठावान सेवेसाठी मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाच्या वेळी नॅशनल पीआरओ अध्यक्ष यासीन पटेल, सांगली जिल्हा उपाध्यक्ष आतिफ मुल्ला तसेच संघटनेचे क्रियाशील सदस्य रेहान ऐनापुरे उपस्थित होते. पोलिसांनी या प्रेमळ आणि आदराच्या भावनेला मनापासून प्रतिसाद दिला. यावेळी नितुताई चव्हाण यांनी सांगितले की पोलीस हे समाजातील खरे संरक्षक आहेत. त्यांच्या कठोर परिश्रम आणि त्यागामुळेच आपण सुरक्षित आहोत. रक्षाबंधनाच्या या निमित्ताने त्यांच्याशी नात्याचा हा पवित्र धागा बांधणे हा आमचा सन्मान आहे. राखीच्या या उपक्रमामुळे रक्षाबंधनाचा सण फक्त भाऊ बहिणीच्या नात्यापुरता मर्यादित न राहता समाजातील संरक्षणकर्त्याशी बंधुभाव आणि एकोपा धागा घट्ट करण्याचे उदाहरण सांगली जिल्ह्यात घालून दिले गेले.